आगरी पद्धतीमध्ये वलकुंद्या कशा बनवायच्या, वलकुंद्या म्हणजे कंदमुली, कंदमुली कशी बनवायची ही तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. तर आजचा व्हिडिओ आपला पूर्ण बघा, मी सर्व तुम्हाला योग्य ती माहिती देईल, व्यवस्थित पूर्णपणे माहिती देईल. कुठेच व्हिडिओ स्किप करणार नाही, कुठेच कट करणार नाही आणि तुम्ही देखील व्हिडिओ स्किप करू नका, पूर्णपणे व्हिडिओ बघा आपला. मी तुम्हाला पूर्ण प्रॉपर माहिती देईल. हे बनवायचे कसं आहे, किती वेळा याचं पाणी चेंज करायचं, याच्यामध्ये काय काय टाकायचं, मी तुम्हाला सर्व दाखवेल आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही पूर्णपणे आपला व्हिडिओ बघा. नमस्कार सर्वांना, आजच्या रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आणले जमिनीतले करांदे, काही लोक याला कंदमुली देखील बोलतायत. आणि हे बघा, इथं आपण अशा प्रकारे मोडवीमध्ये साफ करायला घेतलेत. हे बघा, हे जमिनीतले करांदे आहे, त्यालाच आपण साफ करायला घेतलेत. साफ केल्यानंतर आपण असं होतं, ते साफ केल्यानंतर असं होतं. तर त्याच्यानंतर आपण याला कट करून घेतो. हे बघा, अशा प्रकारे कट करतो आपण त्याला गोल सर्कलमध्ये न पातळ असं कट करतो. त्याच्यानंतर आपण थंड्या पाण्यामध्ये कट केल्यानंतर आपण धुवायला घेतो ना. आजच्या रेसिपीमध्ये मी प्रॉपर तुम्हाला दाखवेन कंदमुली कशी बनवायची. कंदमुली आगरी पद्धतीमध्ये त्याला वलकुंद्या बोलतात, वलकुंद्या. मी तुम्हाला वलकुंद्या, वल्या, कंदमुली कशी बनवायची ते मी दाखवणार आहे. तुम्ही तर व्हिडिओमध्ये असेच तुम्ही जोडून राहा. अशा प्रकारे आपले सर्व करांदे कापून झालेत आणि आपण हे बघा 2-3 पाण्यामध्ये धुवून घेतले स्वच्छ, त्यांना सर्व माती त्यातली निघून गेली. बघा ना, असे आपण कट केले यांना. हे बघा, असे कट केले यांना, रिंग कट केले, रिंग कट. हे बघा, हा टोप एवढा मोठा आहे तो 3 किलो आहे का? 3 किलो होतील ना? 3 किलो तरी असेल, पूर्ण 3 किलो तरी असणार आहे. हे बघा, एवढं आपण घेतलेत बनवायला. हे 2-3 पाण्यामध्ये आपण स्वच्छ धुलं याला. हे बघा, परत पाणी टाकलं. हे बघा, अशा प्रकारे आपण त्यांना रिंग कट सारखं केलं. हे बघा,
जंगलात जास्त द्या.
हे डोंगर भागामध्ये भेटतात का. पहिला दुसरा पाऊस पडला ना तेव्हा याचे जमिनीतून ताणे बाहेर येतात, तेव्हा आपल्याला तिथं आपण ते ताणा ओळखायचा, कंदमुलीचाच आहे का. जर कंदमुलीचा आपल्याला ताणा दिसला ना बाहेर आलेला जमिनीतला, आपण ते तिथं खोदकाम करायचं, थोडंसं खोदायचं, हे लगेच आपल्याला जमिनीमध्ये भेटून जातं. हे बघा, आपण स्वच्छ 2-3 पाण्यामध्ये धुतल्यानंतर आपण मशीनवर हाणून, हे बघा आपली मशीन आहे, इथे मशीनवर हाणून आपण हा टोप ठेवला आहे ना, त्या टोपामध्ये पाणी पण आहे. बघा, पाणी पण आहे. याच्यामध्ये ना आपण मीठ वगैरे काहीच टाकलेलं नाही सध्या. हे ना 2-3 पाण्यामध्ये ना आपण गरम पाण्यामध्ये 2-3 पाण्यामध्ये आपण याला व्यवस्थित शिजून घेऊ. नाही हे सर्व याचं करवटपणा आहे ना, करवटपणा जो हे खायला कडू लागतात, हे जेवढा कडूपणा असेल ना याचा, हे आपण 2-3 पाण्यामध्ये याला घालून घेऊ. मस्त 2-3 पाण्यामध्ये आपण याला शिजू आणि ते पाणी चेंज करू ना. शेवटच्या पाण्यामध्ये ना आपण जेव्हा चौथा पाणी, चौथा नाही तर पाचवा काहीतरी आपण पाणी टाकू ना, त्याच्यामध्ये आपण मीठ टाकू आणि खायचा सोडा टाकू ना, थोडा चुना टाकू. चुना टाकल्यानंतर त्याला अशी कलर येईल. मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवेनच ते, तुम्ही नक्कीच व्हिडिओ आपला बघत राहा.
हे बघा, आपण पहिल्या पाण्यामध्ये आपण 1 तास यांना गरम करत ठेवलेलं. आता हा पाणी आपण चेंज करू. मग याच्यानंतर आपण दुसरा पाणी याच्यामध्ये टाकू ना, परत ते 1 तास आपण पाण्यामध्ये ठेवू. ह्यो जेवढा पण याचा कडूपणा असतो ना, कडूपणा, ते तेवढा निघून जाईल. चला तर आपण आता पाणी चेंज करून घेऊ. हे बघा, आपण आता दुसरा थंड पाणी टाकायला घेतला याच्यामध्ये. आता याला दुसरं टाईम आपण आपल्या गॅसवर ठेवू आपण. हे बघा, पुन्हा आपण एकदा याला आपल्या शेगडीवर आणून ठेवला आहे. पुन्हा आपण याला 1 तास आपण ठेवू इथे. याच्यानंतर हा पाणी आपण एक दोन वेळा चेंज करू. हे बघा, यातला आपण दोन वेळा पाणी चेंज केला आणि हा आता तिसरा पाणी हा चेंज करायचा आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला हा चुन्याचा पाणी टाकायचा आहे. आपण चुना घेतला आहे. हे बघा, या चुन्याचं पाणी, या चुन्याचं पाणी आपण केलेलं आहे. ते या पाण्यानंतर चुन्याचं पाणी आपण यामध्ये टाकू. त्याच्यामुळे आहे ना, हे कसं ही कलर दिसते ना, याची कलर चेंज होईल, याला कलर येईल. यातला आपण तीन वेळा पाणी चेंज केलं आणि हा चौथा पाणी टाकतो यात. हा पाणी चुन्याचा आहे ना, याच्या आधी आपण खायचा सोडा पण टाकलं होतं. हे बघा, आपण चुन्याचं पाणी टाकलं आहे. आता एक एक तासाने आपण तीन वेळा पाणी चेंज केलं याचं आणि आता चौथा पाणी आहे चुन्याचं. नाही, परत आपण 1 तास ठेवायचं. याच्यानंतर याला कलर चढेल, मी दाखवेन तुम्हाला कसं होईल ते याच्यानंतर. हे बघा, काल आपण चुन्याचं पाणी टाकलं होतं आणि खायचा सोडा टाकला होता. आता आपल्याला मीठ टाकायचं बाकी होतं. आता आपण ना मीठ टाकून घेऊ ना. कलर बघा कसं आले चुन्याच्या पाण्यामध्ये, कलर बघा याला कसे आले. मी पाण्यातून नंतर तुम्हाला काढून दाखवेनच ना. आता मीठ टाकायचं आहे बघा, आपलं मीठ टाकायचं राहिलेलं, आपण शेवटला मीठ टाकलंय. नाही, खाण्याची मजा ना जेव्हा पावसाला येतो ना, पावसाला असतो ना, पाऊस जेव्हा पडतो ना, तेव्हाच ही खाण्याची मजा असतो. बघा कसं पाऊस वगैरे पडतो. सुरुवातीचा पाऊस असतो ना, तेव्हा ते करांदे आपल्याला जमिनीमध्ये मिळत आहेत ना, तेव्हाच खायचे ते. थोडं उशिरा खाल्ले ना आपण तर ते चांगले लागत नाही. हे बघा, आपण यांना आता पाण्यातून काढून घेतलेत. बघा कसे दिसत आहेत आणि खायला पण एक नंबर लागत आहेत. हे बघा, एवढी आपली टोपली भरून झाली. मस्त गरम गरम खाण्यात मजा येते यांना. हे आपण काल संध्याकाळी 7 वाजल्यापासून बनवायला घेतल्या होत्या, तर रात्री 12 वाजता आपण आपली गॅस बंद केली आणि त्यांना रात्रभर तसंच गरम पाण्यामध्ये ठेवलं आणि सकाळी 8 वाजता उठून पुन्हा यांना पाऊण 1 तास पाण्यामध्ये गरम केलं यांना मस्त.
त्याच्यानंतर यांना कलर वगैरे आली ना आपण खायला घेतले. आता सकाळचे वाजलेत आता 9 आणि बाहेर बघा मस्त पाऊस वगैरे पडतोय. अशा पावसामध्ये हे गरम गरम खायलाच मजा येते. नाही, सुरुवातीलाच मस्त भेटतं, पावसाच्या सुरुवातीलाच हे मस्त भेटून जातं. त्याच्यानंतर हे खाण्यामध्ये मजा नाही. बाहेर पण मस्त पाऊस पडतोय. तर चला या तुम्ही पण मस्त खायला या आणि आपली रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.